भुजबळांसोबत काय चर्चा? सामनातून कौतुक. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनी आज एकाच वाहनातून प्रवास केला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती आहे. त्यानिमित्ताने सातारा नायगाव येथे एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळ यांनी एकाच वाहनातून प्रवास केला. सध्या छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये नाराज आहेत. पक्षाने त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवलं. त्यांच्यावर पक्षात अन्याय होतोय म्हणून विविध ओबीसी संघटनांनी आंदोलनं केली आहेत. छगन भुजबळ राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन भाजपमध्ये सहभागी होणार अशा सुद्धा चर्चा रंगल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस आणि छगन भुजबळ यांनी एकाच वाहनातून प्रवास केल्यास भुवया उंचावणं स्वाभाविक आहे. कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मीडियाशी संवाद साधला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. विधवा व परित्यक्ता यांना त्यांनी जगण्याचा अधिकार दिला. समाजातील कुप्रथा संपवल्या. आज त्यांना अभिवादन करण्यासाठी मी त्यांच्या मूळ गावी आलो आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. मी त्यांना अभिवादन केलं, नुकतंच त्यांचं दर्शन घेतलं. त्यांच्या स्मारकाचा एक चांगला प्रकल्प महाराष्ट्र शासनाकडून होत आहे, त्याचं मी प्रेझेंटेशन घेतलं असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. लवकरात लवकर विस्तारित स्वरूपात हे स्मारक व्हावं असा आमचा प्रयत्न असेल असंही ते म्हणाले.